नमस्कार मंडळी, आज आपण कन्या राशीविषयी जाणून घेणार आहोत. कन्या राशी राशीचक्रातील सहावी राशी म्हणजे सम म्हणजे स्त्री तत्वाची राशी, वर्ण वैश्य, तत्व पृथ्वी, स्वभावाने द्विस्वभावी. ह्याचा राशीस्वामी ग्रह आहे बुध आणि बोधचिन्ह नौकेतून प्रवास करणारी कुमारिका, जिच्या एका हातामध्ये धान्याचं कणीस आणि दुसऱ्या हातामध्ये पेटता दिवा. ही कन्या स्वतःतच दंग आहे. ह्या राशीची माणसं अगदी ही अशीच स्वतःमध्ये मशगूल असतात. ही कुमारिका कन्या राशीच्या व्यक्तींचे सदाबहार व्यक्तिमत्व सुद्धा दर्शवते बरं का, कारण कन्येच्या व्यक्ती वयाने जरी वाढल्या ना तरी दिसण्यामध्ये मात्र लहान दिसतात. याचं कारण राशीस्वामी ग्रह बुध हा कुमार ग्रह आहे. कुमारिकेच्या हातामध्ये पेटता दिवा आहे, ते ज्ञानाचं प्रतीक. ह्या व्यक्ती बुद्धिमान असतात, यांना ज्ञानार्जनाची फार चांगली आवड असते, कारण राशीस्वामी ग्रह बुध हा बौद्धिक ग्रह. दुसऱ्या हातामध्ये समृद्धीचं प्रतीक असलेलं धान्याचं कणीस, या व्यक्ती धनवान सुद्धा असतात. आणि जर आपण नीट लक्षपूर्वक पाहिलं ना तर आपल्याला कळेल की या कुमारिकेच्या दोन्ही हातामध्ये दोन दोन वस्तू आहेत. एका हातामध्ये दिवा, एका हातामध्ये कणीस. नौकेतून पाण्यामध्ये प्रवास करत असताना देखील तिच्याकडे सुकाणू मात्र नाहीये. याचा अर्थ काय होतो तर तिला एक निश्चित दिशा नाही. आणि इथेच कन्या राशीच्या लोकांचं द्विस्वभावत्व दिसून येतं. इथे जाऊ का तिथे जाऊ, हे करू का ते करू, अशा संभ्रमामध्ये या व्यक्ती कायम असतात. आयुष्यामध्ये ठाम निर्णय नाही घेता येत, उद्दिष्ट ठरलेलं नसतं. तात्कालिक फायद्याला भुलून आपलं नुकसान मात्र करून घेताना जास्त दिसतात. थोडा दूरदृष्टीचा अभाव आणि स्वकेंद्रित विचारसरणी यामुळे या व्यक्ती बुद्धिमत्ता असून सुद्धा उच्च पदाच्या चढाओढीमध्ये अयशस्वी होताना दिसतात. उत्कृष्ट बुद्धिमत्ता, अचाट स्मरणशक्ती, हजरजबाबीपणा, चातुर्य, व्यवहारी वृत्ती हे गुण कन्येच्या व्यक्तींमध्ये खूप सुंदर आहेत. काही प्रमाणामध्ये मात्र संशयी वृत्ती, चिडचिड, अविश्वास हे दुर्गुण पण आहेत. प्रकृती थोडी नाजूक असते, विशेष करून पोटाचे आजार, अपचन, अतिचिकित्सक वृत्ती, त्यामुळे निद्रानाश या राशीच्या लोकांना होऊ शकतो. अर्थकारण, share market, import, export, banking इत्यादी व्यवसायामध्ये ही मंडळी यशस्वी होताना दिसतात. या राशीच्या लोकांसाठी विष्णू उपासना विशेष फलदायी ठरते. रोज ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णूंचा मंत्र 21 वेळा पठण करणं, बुधवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी महाविष्णूंचं दर्शन घेणं, श्रीकृष्णाला तुळस वाहणं, तसेच या दिवशी जमलं तर विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ करणं विशेष भाग्यकारक ठरतं. पाचू रत्नाने सुद्धा या लोकांना खूप चांगला लाभ होतो. बुद्धीमधला संभ्रम कमी होऊन मार्ग मिळण्यास मदत होते, एकाग्रता मिळते. मंडळी, आज आपण कन्या राशीतलं राशीचक्रातली ही माहिती घेतली. पुढच्या भागामध्ये आपण राशीचक्रातल्या सातव्या राशीची म्हणजे तुळा राशीची माहिती घेणार आहोत. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.